शिक्षणाची किंमत दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. हे वाढलेल्या फी पाहिल्या की सहज लक्षात येतं. मात्र जळगावमधील एक शाळा अशी आहे जी सगळ्यात वेगळी आहे. ही शाळा दिसायला फार ग्रेट नाहीये, पण तरी देखील ही शाळा खऱ्या अर्थानं ग्रेट ठरतीये.
वीर खाजा नाईक आदिवासी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा. जळगावच्या लासूरपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही शाळा कुणा राजकीय नेत्यानं किंवा सामाजिक कार्यकर्त्यानं उभारलेली नाही. ही शाळा उभारली आहे एका सर्वसामान्य शेतकऱ्यानं. विशेष म्हणजे स्वतःचं शेत विकून जे पैसे आले त्यातून गोपाल चव्हाण या शेतकऱ्यानं ही शाळा उभारली आहे.
2-3 शाळेत गेलो मी, तिथं नंबर लागला नाही. त्या कारणाने माझ्या मुलगीचे शिक्षण सुद्धा थांबलं आहे. तरी की जशी माझ्या मुलांचे शिक्षण थांबलंय तर या गावात म्हणजे कोणाच्या आदिवासी जे भिल्ल पारधी समाज आहे त्यांच्या मुलांचे शिक्षण थांबू नये या कारणाने मी इथं आदिवासी आश्रमशाळा उपलब्ध केली. आज माझी 2 परत शेती विकून 28 लाखात गेली आणि ती सगळे या शाळेसाठी खर्च केली व या मुलांना सगळ्यांना व्यवस्थित सुविधा देतोय.
आदिवासी मुलांना शिक्षण द्यायचं, त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं असा प्रयत्न गोपाल चव्हाण करतायत. इथं आदिवासी मुलांना फक्त शिक्षणच नाही तर जेवण आणि शैक्षणिक साहित्यही दिलं जात आहे.
या ठिकाणी आल्यानंतर इतर गोष्टींचा पण आम्हाला प्रॉब्लेम आहे, जसं की आमच्या इथले काही मंडळी आहेत की त्यांना एकदम आर्थिक प्रॉब्लेम वगैरे क्रिएट होतात. यासारख्या समस्यांवर मात करून आम्ही या ठिकाणी शिकवतोय, परंतु आमच्या आर्थिक अडचणींचा या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कोणताही परिणाम आम्ही आतापर्यंत होऊ दिलेला नाहीये.
सध्या अनेक जण शेत विकून उभारलेल्या या शाळेच्या मदतीसाठी पुढे सरसावले आहेत.
48 तासात व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या पोस्टवरती आवाहन आला प्रतिसाद म्हणून शहरातून 10 पोते तांदूळ, गहू, ज्वारी, 3000 वह्या, युनिफॉर्म आणि त्याचप्रमाणे चप्पल किंवा जे लागणारं साहित्य आहे ते 48 तासात जमा केलं आणि ते जमा करून इथे वितरण करण्याचा आज कार्यक्रम केलेला आहे.
शाळा टिकावी, वाढावी, मोठी व्हावी म्हणून गोपाल चव्हाण सरकारी मदतीची याचना करतायत.
शासनाच्या अनुदानासाठी तरी आम्ही पाठवलोय, तरी आतापर्यंत काही मिळालेले नाही. तरी 10 ते 12 लोकांचा शिक्षक स्टाफ आहे, ते सेवाभावी <clears throat> मुलांना शिक्षण देत आहे.
आमच्या गावात शाळा नसल्यामुळे आमच्या चेअरमन साहेबांनी, गोपाल महाराजांनी चांगल्या प्रकारे शाळा सुरू केली. त्यांनी अनुदान नसल्यामुळे आमच्या शिक्षकांना, जे बाहेर गावचे शिक्षक इथं शिकवायला येतात त्यांना पगार नसल्यामुळे तरी पण त्या चांगल्या प्रकारे शिकवत असतात. त्यांच्या मुलाप्रमाणेच आम्हाला सगळं समजावून सांगत असतात. जसे ज्यांना पगार असते ते शिक्षक जसे चांगल्या प्रकारे शिकवतात तसेच हे पण शिक्षक शिकवतात आणि आम्हाला सगळ्या प्रकारच्या सुखसुविधा उपलब्ध करून देतात.
डोनेशन घेऊन शिक्षणाचा बाजार ज्या समाजात चालतो त्याच समाजात स्वतःची पदरमोड करणाऱ्या गोपाळ चव्हाण यांची शाळा दिमाखात उभी आहे. 300 विद्यार्थी या शाळेत शिकतायत. 14 शिक्षक बिनपगारी शिकवतायत. सरकारी अनुदान या शाळेला जेव्हा मिळायचं असेल तेव्हा मिळेल, पण आज या शाळेत पाटी, पेन्सिल आणि पेन पकडलेले हात उद्या या शाळेचं नाव मोठं करतील हे नक्की. चंद्रशेखर नेवे, एबीपी माझा, चोपडा, जळगाव.